जो आता गुटखा चोर आहे, जो उबाठा गटाचा गुटखा चोर, ज्याच्यावर आत्तापर्यंतचे गुटखा चोरीचे आरोप आहेत, तो आमचेच गमजे घालून लपून आला आणि साहेबासमोर नुसतं स्टंट करायचं बघितलं. त्याला आत्ता आम्ही चांगल्या प्रकारे चोप दिलेला आहे. पोलिसांनी त्याला नेलं आहे. पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे तो वाचला आहे आणि पळून जात होता, एकटा दुकटा घेऊन आला. आमचेच गमजे घातलेले होते, भगवे गमजे घातले, आमच्या पक्षाचे गमजे घातले. समोर आमच्या बाजूला एका जागेवर लपून त्यांनी ते कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला मनसे स्टाईलनी त्याला उत्तर दिलेलं आहे. त्याचे कपडे फाटूस तर त्याला बेदम मारलेलं आहे. हे जवळपास सर्वांना माहिती, आत्ता सर्वांनी बघितले. आता आम्ही त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहोत की आमच्यात येऊन तो जो राडा करण्याचा प्रयत्न करत आहे तो त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आणि काहीही त्याचा मराठा समाजाशी संबंध नसताना त्यांनी समाजाच्या नावाने लोकांना दिशाभूल करणारं एक घोषणा दिली की मराठाच्या समाजाच्या नावाने त्यांनी घोषणा देऊन की असं दाखवायचा प्रयत्न केला की मरा-, मराठा आरक्षणासाठी हे करत आहे. तो एक उबाठा गटाचा जिल्हा अध्यक्ष आहे, गुटखा चोर आहे, त्याचा या सम मराठा समाजाच्या आंदोलनाशी काहीही संबंध नाही. आमचं समन्वयकाशी बोलणं झालं होतं, त्यांना आम्ही सर्व शांततेत बोललो होतो, पण हे एक उबाठा गटाचा जो जिल्हाध्यक्ष आहे, जो गुटखा चोर गणेश वरेकर,
त्यांच्यासोबत काय समन्वय,
सुप सुपारी सुपारी होती त्यांच्याकडे, सुपारी
सुपर
सुपारी फेकली आणि त्यांच्यासोबत काही
घेऊन आले.
अहो सुपार आता
समन्वय वगैरे होते का? त्यांच्यासोबत काही समन्वयक वगैरे होते का?
मन मराठा.
कोणीही समन्वयक नव्हते, ते फक्त उबाठा गटाचे जो जिल्हाध्यक्ष आहे आणि मला वाटतं एक तालुका अध्यक्ष आहे, यांनी हे दोघंच होते. त्या दोघांनाही चांगल्या प्रकारे मनसे स्टाईल त्यांना चोप दिलेला आहे. आता त्यांनी ते हिंमत करायचे नाहीत इथून पुढं कोणत्याही नेत्याला, ह्याच नेत्याला नाही तर कोणत्याही नेत्याला असं करण्याची ते हिंमत करणार नाहीत.